आपण या दोन्ही संघाचा हा जो काही अंतिम सामना आहे याचा आपण
नाही नाही, आता बघ येईल. दुसरा बघा, दुसरा व्हिडिओ नवीन टाकलाय आता.
केळी आणि
अकलापुर पळसुंदे लाईव्ह, लाईव्हला बघा.
अंतिम सामना.
माझा लाईव्ह बघा, VPN Educational Guru live.
17 वर्ष वयोगट मुले खो खो केळी कोतुळ वर्सेस मवेशी. ग्राउंड क्रमांक 1 वरती दोन्ही संघांनी उपस्थित राहायचंय. 17 वर्ष वयोगट मुले खो खो कोतुळ वर्सेस मवेशी.
हा, हीच ही मॅच लाईव्ह करायची. हो, क्लिअर दिसतंय का फक्त बघा.
17 वर्ष वयोगट मुले खो खो केळी कोतुळ वर्सेस मवेशी या दोन्ही संघांनी तयार राहायचे. ग्राउंड क्रमांक 1.
लाईव्ह आली की बघा. संदेश एक नंबर, एक नंबर, चला.
17 वर्ष वयोगट मुले खो खो केळी कोतुळ वर्सेस मवेशी. ग्राउंड क्रमांक 1 वरती दोन्ही संघांनी उपस्थित राहायचे.
मकरंद एक नंबर. हा, दे.
17 वर्ष वयोगट मुले खो खो केळी कोतुळ वर्सेस मवेशी या दोन्ही संघांनी तयार राहायचंय.
उघडे सर. उघडे सर, लाईव्ह दिसतंय का बघा, लाईव्ह दिसतंय का बघा. ए यार, एक खुर्ची घेऊन येतं का रे? होय प्रसाद, प्रसाद तपती घेऊन खुर्ची घेऊन ये, तपती खुर्ची दिसतंय ना? खुर्ची घेऊन ये. बघ धीरज, एक नंबर. प्रसाद आण लवकर. हा, एक जण.
ते कोणाचं? ए ए थांब रे.
केयूर संघाने 17 वर्षातील मुलं अंतिम सामना कबड्डीचा या ठिकाणी पार पडत आहे. नाणेफेकीचा कौल केयूर मनवाडीच्या बाजूने आणि केयूर मनवाडी संघाने रेड घेतलेली आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर सामना अगदी काही क्षणात सुरू होत आहे.
घे रे, घे घे, काय नाही, चल घे, डायरेक्ट जाऊ दे किरण. चल चल, एक नंबर. ए बाजूला अरे तिथले, चला बाजूला. सरांना लागतोय बॉल. धीरज.
Incoming voice call.
हो, मला बघू दे, लाईव्ह दिसतंय का?
अरे दिसतंय तर.
नाही नाही, मला बघू दे एकदा, मला नाही.
बसा त्या सावलीत बसा, निवांत बसा. दिसतंय तिकडून बी दिसतंय चला.
होय? अ आ- त्यांना बोलव रे, त्यांना बोलव रे. लाईव्ह झालं की नाही बघा आता. मग लाईव्ह केलं. VPN educational Guru नाही, VPN educational Guru live झालं ना.
आलं ना. हा लेट आहे, लेट आहे, हा लेट आहे जरा.
Incoming voice call from Tushar Talaka.
काय सांग? बाहेर आहे, जाऊ द्या. सरांकडे दे रे दे प्रसाद. तर ते सर येतं, ढवळे सर. एक नंबर आहे, एक नंबर. चला. एक नंबर आहे.
Incoming voice call from.
काय नाही, काय नाही, होतंय बरोबर. संदेश हळूच.
खो खो ग्राउंड क्रमांक 1, 17 वर्ष वयोगट मुले, केळीकोतूळ वर्सेस मोवेशी.
डायरेक्ट तिसरा आहे.
या दोन्ही संघांनी तयार राहायचे. 17 वर्ष वयोगट मुले खो खो, केळीकोतूळ वर्सेस मोवेशी.
बाहेर आहे, जाऊ दे.
या दोन्ही संघांनी तयार राहायचे. 17 वर्ष वयोगट मुले खो खो, केळीकोतूळ वर्सेस मोवेशी.
व्हॉलीबॉल 17 वर्ष मुली, अकलापूर वर्सेस केळी रुमणवाडी.
जाऊ दे. एक नंबर मकंदराव.
वाय सर, पहिला सेट झाला ना? पळसुंदेने या ठिकाणी पहिला सेट व्हॉलीबॉलचा जिंकलेला आहे. आता दुसऱ्या सेटची तयारी या ठिकाणी होत आहे. दुसरा सेट कोण जिंकतंय? जर पळसुंदेने जिंकला तर ते सामना जिंकणार आहेत. जर त्या ठिकाणी अकलापूरने हा सामना जिंकला तर अकलापूर पुन्हा एकदा त्यांचा तिसरा सेट त्या ठिकाणी होईल आणि तिसऱ्या सेटमध्ये जो संघ विजयी होईल तो त्या ठिकाणी हा सामना जिंकणार आहे. दुसऱ्या सेटची तयारी सुरू आहे.
चला, कबड्डी सामना लवकर सुरू करायचा आहे. 17 वर्ष कबड्डी मुले अंतिम सामना अगदी लवकर सुरू करायचा आहे. अर्ध्या तासापासून मैदान रिकामा आहे.
ढाकणे सर या ठिकाणी अकलापूर टीमला मार्गदर्शन करत आहेत. त्यानंतर वायल सर, ढवळे सर ते पळसुंद्याच्या टीमला, म्हणजे पळसुंद्याची जी टीम आहे त्यांना मार्गदर्शन करत आहेत.
मवेशीने नाणेफेक जिंकलेली आहे आणि मवेशीने मैदान घेतलेलं आहे.
लगेचच त्या ठिकाणी दुसरा सेट सुरू होत आहे. दुसऱ्या सेटमध्ये कोण बाजी मारतंय हे पाहणं आपल्याला एक या ठिकाणी बॉल दिलेला आहे आणि आता दुसरा सेट सुरू होत आहे. अकलापूरची सर्व्हिस, तेवढा डिफेन्स त्या ठिकाणी अत्यंत, आणि हा पॉइंट या ठिकाणी अकलापूर टीमने मिळवलेला आहे.
कबड्डी मैदानावरील प्रेक्षक यांना विनंती आहे की यांनी मैदानावर कबड्डीच्या मैदानावर पाठ लावून घ्यायचा आहे.
पहिला पॉइंट दुसऱ्या सेटमधला पहिला पॉइंट अकलापूर टीमने मिळवलेला आहे.
कबड्डीच्या मैदान क्रमांक 1 वर
हा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर धीरज, धीरज एक नंबर, हा, एक नंबर, चल मार, एक चल चल चल, हा घे घे चल, एक नंबर आहे.
सुंदर असा पॉइंट या ठिकाणी अकलापूरने मिळवलेला आहे.
17 वर्ष वयोगट मुले खो खो ग्राउंड क्रमांक 1 वरती अकलापूर वर्सेस केळूर या दोन्ही संघांनी तयार राहायचंय. 17 वर्ष वयोगट मुले खो खो अकलापूर वर्सेस केळूर
अकलापूरची टीम अतिशय सुंदर असा खेळ या ठिकाणी करताना दिसत आहे.
दोन्ही संघांना विनंती आहे,
त्याचबरोबर पळसुंदे देखील तेवढ्याच ताकदीने त्या ठिकाणी आपलं
खो खो ग्राउंड क्रमांक 1 वरती हजर राहायचंय. 17 वर्ष वयोगट मुले खो खो अकलापूर वर्सेस केळूर
आउट गेलेला आहे हा चेंडू. टाइम आउट या ठिकाणी वायर सर यांनी टाइम आउट घेतलेला आहे. पाहूया ते त्यांच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कशा पद्धतीने मार्गदर्शन करत आहेत. टाइम आउट झालेला आहे.
17 वर्ष वयोगट मुले खो खो अकलापूर वर्सेस केळूर दोन्ही संघांनी तयार राहायचंय.
त्यानंतर या ठिकाणी सजगणे सर देखील अकलापूरच्या टीमला त्या ठिकाणी मार्गदर्शन करत आहेत. ढवळे सर असतील, सजगणे सर असतील, त्याचबरोबर वायळ सर असतील, ते व्हॉलीबॉलसाठी असणारे हे प्रसिद्ध असे खेळाडू आहेत.
ग्राउंड क्रमांक 1 खो खो 17 वर्ष वयोगट मुले अकलापूर वर्सेस केळूर या दोन्ही संघांनी तयार राहायचंय.
त्याचबरोबर ते शिक्षक देखील आहेत. परंतु त्यांना त्या व्हॉलीबॉल खेळाविषयी अत्यंत आवड असल्या कारणाने ते त्या ठिकाणी प्रत्येक टीमला मार्गदर्शन करत आहेत. ठिकाणी सुरू आहे.
मुले खो खो अकलापूर वर्सेस केळूर या दोन्ही संघांनी तयार राहायचंय.
अतिशय उत्कृष्ट पंच हा धीरजने त्या ठिकाणी लावलेला आहे आणि या ठिकाणी पळसुंदेला पॉइंट मिळवलेला आहे. धीरजचा अत्यंत जबरदस्त पंच आणि या पंचवर धीरजने त्या ठिकाणी पॉइंट मिळवलेला आहे. ऋतिकने त्या ठिकाणी सर्व्हिस केली. ऋतिकची सर्व्हिस अतिशय सुंदर अशी उचललेली आहे. अकलापूरने मारण्याचा प्रयत्न, परंतु त्या ठिकाणी फसलेला आहे आणि हा पॉइंट पळसुंदेला मिळालेला आहे. अशा पद्धतीने हा सामना अत्यंत चुरशीचा बनत चाललेला आहे.
17 वर्ष वयोगट मुले खो खो अकलापूर वर्सेस केळूर या दोन्ही संघांनी तयार राहायचंय.
अतिशय सुंदर असा किरणचा पंच आणि पळसुंदेने या ठिकाणी पॉइंट मिळवलेला आहे. व्हॉलीबॉलचा हा दुसरा सेट चालू आहे. या दुसऱ्या सेटमध्ये पहिला सेट पळसुंदेने जिंकलेला आहे आणि हा दुसरा सेट, या दुसऱ्या सेटमध्ये अत्यंत आघाडी घेतली आणि किरणने अतिशय सुंदर असा बॅक पंच त्या ठिकाणी दिला आणि पळसुंदेने त्या ठिकाणी टॉस सर्व्हिसची मागणी त्या ठिकाणी होत आहे.
संघ व्यवस्थापक आणि खेळाडूंसाठी सूचना आहे.
टॉस सर्व्हिसची मागणी, ऋतिकची सर्व्हिस आणि या सर्व्हिसावरती अतिशय सुंदर असा
सांस्कृतिक विभागाकडून ज्या विद्यार्थ्यांना सांस्कृतिक सादरीकरण करायचं आहे त्यांची आपली नोंदणी
सुंदर असं खेळायचं प्रदर्शन त्या ठिकाणी आपण अतिशय सुंदर असा ओ सुंदर असा स्पंच अकलापूरचा आणि अकलापूरने त्या ठिकाणी पॉइंट मिळवलेला आहे.
सांस्कृतिक विभागाच्या मतकर मॅडम, खेडकर मॅडम, भांगरे मॅडम आणि आगलावे सर यांच्याकडे नोंदवायची आहे. सर्व संघांना आणि संघ व्यवस्थापकांना सूचना आहे, सांस्कृतिक साठी आपली नोंदणी 5 पूर्वी करणं आवश्यक आहे. त्यानंतर नोंदणी केलेल्या संघांचा विद्यार्थ्यांचा विचार केला जाणार नाही.
अकलापूरची सर्व्हिस, सुंदर सर्व्हिस, मकरंदने तेवढ्याच चांगल्या पद्धतीने उचललेला चेंडू. आता पुन्हा एकदा त्या ठिकाणी अतिशय पंच आणि ब्लॉक, एकदम सुंदर असा ब्लॉक या ठिकाणी पळसुंदेच्या टीमने केलं आणि त्याचमुळे हा पॉइंट त्या ठिकाणी पळसुंदेला जात आहे.
सांस्कृतिक साठी मतकर मॅडम, खेडकर मॅडम, आगलावे सर आणि भांगरे यांच्याकडे नावं द्यायची आहे.
अकलापूर आणि पळसुंदे यांचा अत्यंत रोमांचक सामना या ठिकाणी सुरू होत आहे, चालू आहे. पहिला सेट या ठिकाणी पळसुंदेने जिंकलेला आहे आणि आता दुसऱ्या सेटसाठी हा सामना आपण सर्वजण पाहत आहोत. लाईव्ह प्रेक्षेपण या ठिकाणी आपलं आहे आणि या लाईव्ह अतिशय सुंदर या ठिकाणी मारलेला आहे आणि तेवढ्याच पद्धतीने या ठिकाणी पायाच्या साह्याने. लाईव्ह चालू आहे का बघा. ओ, लाईव्ह चालू दिसतंय का नाही?
लाईव्ह आहे का?
हा, एकच नंबर. अरे, लाईव्ह चालू आहे की नाही बघा. हा? माझा फोन आलाय तिथं, तो बी आलाय त्याच्यात. अतिशय सुंदर असं आणि तेवढ्या सुंदरतेने या ठिकाणी किरणने या ठिकाणी मारला आहे, परंतु खालून बॉल गेलेला आहे, त्याच्यामुळे हा पॉईंट पळसुंदेला या ठिकाणी मिळत आहे. काय पॉईंट काय झाले हो? पॉईंट काय झाले? कुठं कुठं येत? एक नंबर त्या ठिकाणी ब्लॉक केलेला चेंडू. अतिशय सुंदर शॉट या ठिकाणी संदेशचा आणि तेवढाच या ठिकाणी टच झालेला आहे. Point to Aklapur. Touch touch कोण झालाय सर? टच या. काय स्कोर झाला सर? सुंदर मॅचचं प्रदर्शन या ठिकाणी होत आहे. अतिशय सुंदर खेळ प्रत्येक टीम त्या ठिकाणी करत आहे. धीरजचा टोलवलेला चेंडू या ठिकाणी बाहेर आणि पॉइंट टू अकलापूर. किती पॉईंट झाले सर? 7 कोण?
याची सर्व्हिस आहे त्याची पहिले पण.
अरे, म्हणजे अकला या ठिकाणी दुसऱ्या सेटमध्ये अकलापूर टीमने थोडीशी बाजी मारलेली आहे आणि हा अतिशय सुंदर असा फटका या ठिकाणी संदेशचा आणि अकलापूरची टीम त्या ठिकाणी उचलण्यामध्ये अयशस्वी झालेली आहे आणि हा जो पॉईंट आहे तो पळसुंदेच्या टीमने त्या ठिकाणी मिळवलेला आहे आणि आता स्कोर झालेला आहे 8-10, म्हणजे 8-10 या ठिकाणी बनवण्याच्या नादात आणि अतिशय सुंदर असा पंच या ठिकाणी अकलापूरने मारलेला आहे आणि हा पॉईंट देखील अकलापूरने मिळवलेला आहे. यानंतर आता ही अकलापूरची सर्व्हिस पाहूया काय होते ते. या ठिकाणी अकलापूरचा खेळाडू सर्व्हिस करत आहे. सुंदर अशी सर्व्हिस आणि तेवढ्या अकलापूर मिळवला. आता पुन्हा एकदा त्या ठिकाणी अकलापूरची सुंदर असा त्या ठिकाणी संदेशने त्या ठिकाणी उचललेला चेंडू, अत्यंत चांगल्या प्रकारचा सेट, परंतु त्या ठिकाणी खेळाडूने तो चेंडू आहे तो बाहेर मारलेला आहे, त्यामुळे set point to Aklapur, set point to Aklapur. दुसरा सेट, एक नंबरचा शॉट त्या ठिकाणी धीरजचा. आणि काय स्कोर झाला सर? 12-14, 10-10 लास्ट. दुसरा सेट जर अकलापूरच्या टीमने जर जिंकला तर त्या ठिकाणी तिसऱ्या सेटवर ही मॅच जाण्याची शक्यता त्या ठिकाणी दिसत आहे. आणि या ठिकाणी दुसरा सेट अकलापूरने जिंकलेला आहे. आणि आता शेवटचा फायनलचा जो या ठिकाणी सेट होणार आहे. पहिला सेट पळसुंदेने जिंकला आणि दुसरा सेट अकलापूरने जिंकला, त्यामुळे आता फायनल सेटसाठी या ठिकाणी मॅच जाणार आहे. अत्यंत चांगल्या दोन्ही तुल्यबळ असणाऱ्या टीम आणि या तुल्यबळ टीमामध्ये होणारा हा सामना. आणि आता शेवटचा सेट त्या ठिकाणी सुरू आहे. सुंदर बाहेर गेलेला.
अय. हळू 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 घ्या, हळू हळू घ्या, व्यवस्थित घ्या, घाबरू नका, निवांत घ्या.
सर गणेश सर, सर गणेश सर, तुम्ही करा थोडं. बोला बोला
किरण, अरे तू काय याला कोण कोण मारू का एक फटका?
तुम्ही करून करा.
किरण काय चालेल, तू मूर्खा, तुला मारू का?
आता सर्व्हिसला आहे तो अकलापूरचा खेळाडू.
तू मग पास कर ना, तुला काय मारू?
सुंदर सर्व्हिस केलेली आहे आणि सेटरने बॉल बनवला.
जे विद्यार्थी कुठल्याही खेळामध्ये सहभागी नसतील
अरे काय
पॉईंट दिले ते मूर्खांनी.
किंवा ज्यांचे सामने सध्या सुरू नसतील असे विद्यार्थ्यांनी खाली जायचे.
काय नाही काय नाही काय नाही काय नाही बाय सर, तुम्ही हे होऊ नका सध्या.
शांत घ्या त्याला.
सर्व विद्यार्थी खाली खेळण्यासाठी जातील.
बरं थांबा, मॅच बघू द्या आता.
नाही नाही, मॅच बघता बघता कॉमेंट्री करा.
ज्या विद्यार्थ्यांचे सामने सुरू नाहीयेत
सुंदर सेटअप आणि सुंदर स्मॅश,
मॅच बघता बघता.
असंच असंच बरं का धीरज,
जेवणासाठी जातील.
धीरज, धीरज
कंटिन्यू घ्या.
अतिशय सुंदर स्मॅश,
वर्सेस मॅच आहे.
धीरज तिकडे पाय,
नाहीत असे सर्व
धीरजनं मारलेला स्मॅश,
तो इथं येईल, ह्यो तिकडे जाईल, तू इथं यायचं. हा परत चला मधी.
सुंदर सर्व्हिस,
ए ऋत्या मध्ये ये ना भाऊ,
गुड प्लेसमेंट आणि सुंदर स्मॅश. सर मजा येऊ नाही राहिली मॅचला, मजा येऊ नाही राहिली.
तू मध्ये ये बर का धीरज, तू इथं येशील, ऋत्या तिथे येईल, ह्यो तिकडे जाईल डायरेक्ट कोपऱ्याला.
जाळीवर पाहिजे होते, बाकी काय नाही.
चल घे, ए घे ऋत.
नेटवर्क असतं. हा सर,
ए बाबा सावधान, ए यार जागा बदल ना भाऊ.
ए जागा बघ इथं, असा अंगावर कशाला देतोय?
देते ना जागा बघ.
ऋत्या
बोला ना, बोला ना, बोला बोला.
धीरज, अरे सर्व्हिस आलो दादा,
अरे काय आता मॅच मध्ये एवढे
नाही, बोला बोला बोला.
इथे ये ना, 100 याला सांगू का? मारू मुस्काड येते की दे की तू मध्ये ये.
Last set या.
प्रकल्पस्तरीय व्हॉलीबॉलच्या या क्रीडानगरीमध्ये या ठिकाणी सुंदर असा सामना चालू आहे.
घे बनव, घे रे.
अकलापूर वर्सेस केळी कोतुळ केंद्रामध्ये हा होणारा सामना. अतिशय सुंदर स्मॅश आणि सुंदर स्मॅश.
बनवूनच खेळा पोरांनो,
पहिल्या नंबरवरून मारलेल्या खेळाडून सचिन माले या खेळाडून मारलेला शॉट होता.
पॉइंट घ्या म्हणजे तो पाय पुढे
अतिशय सुंदर स्मॅशिंग,
लगेच आग व्हायचं त्याच्या.
नेटमध्ये अडकलेली सर्व्हिस.
घे रोटेशन.
पळसुंद्याचा संघ एका गुणाने पुढे जातोय आता.
ए त्याला बनव तिकडे. हा नाही नाही नाही, करूच नको जाऊ.
अतिशय 3 सेटमध्ये होणारा हा सामना, तिसऱ्या सेट पर्यंत रंगतदार अवस्थेमध्ये आलेला हा सामना आणि उत्तमरित्या उचललेला हा सामना अतिशय चालाकीने.
सामना सुरू करायचा. बाकीचे सामना सुरू करायचा. चला, सामना सुरू करायचा आहे.
गुड स्मॅश, गुड गार्डिंग, परंतु बाहेर.
ए ब्लॉक द्या ना, ब्लॉक द्या ना, ब्लॉक द्या ना, ब्लॉक द्या ना राव.
चला, पंचांनी सामना सुरू करायचा आहे.
स्मॅशला कोणत्याही प्रकारची चांगली दाद देता आली नाही आणि सचिनची सुंदर ड्रॉप सर्व्हिस,
चला चला चला, बाकी चला बाजूला. जखमी होते त्याला
शाबास.
इन सर्व्हिस, कोरी सर्व्हिस याला म्हणतात.
जेवणासाठी पाठवायचे.
अतिशय सुंदर सर्व्हिस.
पण याने दुसऱ्याला जरा मोका.
Court change.
सामना सुरू करायचा आहे. पंचांना विनंती आहे, आपण सामना सुरू करायचा आहे कबड्डीचा. पंचांना विनंती आहे, आपण सामना सुरू करायचा आहे.
लाईव्ह प्रेक्षक
आम्हाला बी घ्या.
तुम्ही आहेत ना इथं लगेच?
हा पंच.
काय सरपंच का तुम्ही कोण?
हा सरपंचच म्हणायचं.
हा, बरं बरं.
अध्यक्ष आहे संघटनेची व्हॉलीबॉलची.
या ठिकाणी सोनवणे सर, सरपंच व्हॉलीबॉल ग्राउंड एकचे,
सामना सुरू करायचा लगेच.
आमचं टक्कल दिसतंय का?
आणि सानप सरांचं देखील थोडं टक्कल दिसत आहे.
बाकी सर्व प्रेक्षक.
चुरशीचा सामना या ठिकाणी सुरू आहे. तिसऱ्या सेट पर्यंत गेलेला हा सामना. अकलापूरने आता पकड त्या ठिकाणी हळूहळू अतिशय सुंदर असं या ठिकाणी बॉल घेतलेला आहे आणि ऋतिकने त्या ठिकाणी बाहेर टाकलेला चेंडू. सर्व्हिस अकलापूरची, सुंदर अशी सर्व्हिस, तेवढ्या सुंदरतेने त्या ठिकाणी उचललेला आणि जाळीमध्ये गेला. 11 किती?
11-3.
11-3. या ठिकाणी अकलापूर 11, केळी कोतुळ 3 पॉईंट. चौथा पॉईंट या ठिकाणी केळी कोतुळने मिळवलेला आहे. आता 4-11 अशा पद्धतीचा हा सामना.
सरांनी चौथा पॉईंट देऊन टाकलेला आहे.
4-11. तिसरा आणि शेवटचा निर्णायक सेट या ठिकाणी 5-11, 5-11 पॉईंट या ठिकाणी होत आहेत. केळी कोतुळ 5, अकलापूर 11. शेवटचा सेट आहे. या शेवटच्या सेटमध्ये 12-5. आत्ताच या ठिकाणी अकलापूरने पॉईंट घेतलेला आहे आणि त्याचमुळे अकलापूरची आघाडी त्या ठिकाणी वाढत आहे 12-5. सुंदर अशी सर्व्हिस आणि तेवढ्याच सुंदरतेने त्या ठिकाणी उचलण्याचा प्रयत्न, परंतु त्या ठिकाणी फसलेला आहे.
2 पॉईंट बरं का.
13-5, 13-5. 2 पॉईंट पाहिजे फक्त अकलापूरला त्या ठिकाणी जिंकण्यासाठी 2 पॉईंटची आवश्यकता आहे. आणि या ठिकाणी लास्ट पॉइंट, गेम पॉइंट. अतिशय सुंदर अशी सर्व्हिस त्या ठिकाणी अकलापूरची आणि तेवढ्याच सुंदरतेने त्या ठिकाणी उचललेला चेंडू. अतिशय संदेशने त्या ठिकाणी मारलेला चेंडू, परंतु या ठिकाणी अकलापूर टीमने ही जो सामना आहे तो सामना या ठिकाणी जिंकलेला आहे.
हा येतो झाला.
डाकणे सरांचं सुंदर असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना झालेल्या असल्या कारणामुळे या ठिकाणी अकलापूरने व्हॉलीबॉलचा हा जो सामना आहे, अंडर किती सर? अंडर 17चा सामना अकलापूरने त्या ठिकाणी मोठ्या म्हणजे चुरशीचा सामना म्हणावा लागेल, कारण की तिसऱ्या सेट पर्यंत हा सामना गेला आणि तिसऱ्या सेटमध्ये या ठिकाणी अकलापूरने विजयश्री खेचून आणलेली आहे. अकलापूरचा या ठिकाणी जल्लोष आपण पाहू शकतो.
चला जेवायला चला आता.
धीरज, आणखी कोण आहे चांगलं?
दोन नावं द्या, दोन नावं द्या सर.
तीन नका देऊ, दोन द्या.
दोनच द्या.
धीरज, धीरज.
तुमची टीम कोणची नाही याच्यातली?
नाव लिहा ना तिथं पाठीमागे.
जरी जिंकली कोण आहे अजून पुढं?
दुसरा नाही, पुढे
हो, दुसरा कोण? दोनच टीम आहे.